राजेश आणि सतीश पुण्याहून पनवेलला त्याच्या एका मित्राचं अरविंदचं लग्न अटेंड करून घरी जात होते तसं तर लग्न सहा वाजता संपलेलं पण हा लहानपणापासूनचा मित्र असल्याने त्याच्या रिसेप्शनला सुद्धा थांबणं भाग होते म्हणून जवळच्या नातेवाईकांसोबत ते सुद्धा खूप उशिरापर्यंत थांबले सर्व काम आवरता आवरता रात्रीचे दहा वाजून गेलेले पाहुणे मंडळी तर कधीच गेलेली थोडेफार जवळचे नातलग आणि कामगार मंडळींची चलबिचल होती सर्व रिसेप्शन झाल्यानंतर त्यांनी नव्या जोडप्याचा निरोप घेतला आणि परतीच्या मार्गावर लागले संत गतीने गाडी रस्ता कापत होती सतीश गाडी चालवण्यात तरबेज त्यामुळे रस्ता कोणताही आणि कसाही असो तो बरोबर संयमानेच गाडी चालवत असे प्रवास तसा तीन तासांचा होता पण एक्सप्रेस वेने केवळ दोन तासातच ते पनवेल गाठू शकत होते गाडीत बसल्यापासून राजेशला डुलक्या येऊ लागल्या काय रे जेवण जास्त झालं काय इतक्यातच पेंगायला लागलास सतीश मस्करीच्या स्वरात म्हणाला नाही रे जरा थकून गेलेलो बाकी काही नाही ठीक आहे पण थोडा वेळ मी आपल्या एरियामध्ये आल्यावर उठवेन राजेशला उलट चांगलंच झालं एक मोठी जांभाई देऊन तो सीटवरच झोपी गेला रात्रीचे अकरा वाजून गेलेले एव्हाना गाडी उपमार्ग सोडून मुख्य रस्त्याला लागलेली तशी वाहनांची वर्दळ देखील कमी झाली अधूनमधून एखादं दुसरं कंटेनर त्याला साजेशा संत गतीने जात होते कार किंवा बाईक तर तिकडून निघाल्यापासून दिसलेच नव्हते राजेश झोपल्यामुळे आपला एकटेपणा दूर करण्याकरता सतीशने रेडिओचा आवाज वाढवला आणि आपल्याच धुंदीत गाडी चालवायला लागला रस्ता अगदीच निर्मनुष्य होता लाईटच्या पोलाची सोबत ह्यावेळी माणसाच्या सोबतीपेक्षा मोठी भासत होती सामसोम रस्त्याची सतीशला रोजची सवय होती राजेश जागा असता तर इतक्याला टेन्शन येऊन बसला असता गाडी जशी पुण्याची हद्द सोडत होती तसं रेडिओ फ्रिक्वेन्सीसुद्धा एक चॅनलवरून दुसऱ्या चॅनलवर सारखी बदलत होती कधी गाणी कधी बातम्या रेडिओचा हा खेळ पाच मिनिटापर्यंत चालला आणि असं करता करता अखेरीस एका चॅनलवर येऊन थांबला त्यावर बातम्या चालू होत्या आधीच एवढं दमायला झालेलं आणि त्यात जरा फ्रेश वाटायला रेडिओ चालू केला तर ह्या बोरिंग बातम्या मनाशी विचार करून सतीश रेडिओ चॅनल बदलणारच होता की तितक्यात एक ओळखीची बातमी येऊ लागली त्याचे कान टवकारले आणि त्याने जरा आवाज वाढवला बातमी येत आहे थेट मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून ब्रेकिंग न्यूज साताऱ्यावरून मुंबईला जाणाऱ्या ट्रकचा आणि कारचा मुंबई पुणे एक्सप्रेसवर जोरदार अपघात ह्या रस्त्यावर पूर्णपणे नाकाबंदी करण्यात आलेली आहे अपघातात अजून किती नुकसान झालंय किती जण मृत किंवा जखमी झालेत हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे जर तुम्ही या रस्त्याने जात असाल तर ते आताच टाळा आणि जुन्या हायवेने जाणे पसंत करा कारण पोलिसांच्या माहितीनुसार खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे अरे यार डॅमिट ह्या अपघाताच्या तर ह्याला पण आजच व्हायचं होतं आधीच इतका थकून गेलोय आता जुन्या हायवेने एक तास अजून उशीर ह्यावेळी त्याला बातमीपेक्षा त्याच्या नशिबावर राग येत होता एक शेवटचा चान्स म्हणून सतीशने गाडी एक्सप्रेस वेकडे वळवली पण दूरवरूनच हायवेच्या टर्नवर पोलिसांची नाकाबंदी केलेली दिसली सतीशने कचकरून ब्रेक मारला ब्रेकचा प्रभाव एवढा होता की त्या धक्क्याने राजेची सुद्धा झोप उडाली काय रे गाडी का थांबवली ते पण एवढ्या अर्जंट आणि हे समोर पोलीस का आहेत रस्ता आढळून सगळं ठीक आहे ना राजेशने काळजीच्या स्वरात विचारलं सतीश बोलणार तितक्या दोन पोलीस त्यांच्या गाडीपाशी येताना दिसले सगळं ठीक आहे काय झालंय ते आता पोलिसच सांगतील त्यांच्याच तोंडू नये एवढं बोलून सतीशने रेडिओचा आवाज कमी केला आणि बाजूची काच उघडली दोघांमधला एक पोलीस पुढे येऊन त्यांना सांगू लागला इथून साधारण सात ते आठ किलोमीटरवर एक मोठा अपघात झाला आहे त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनांची खूप जास्त प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे ह्याच्या पुढे तुम्हाला नाही जाता येणार तुम्ही जुन्या हायवेनेच जा दोघांनी निराशेने मान हलवली आणि गाडी जुन्या हायवेकडे वळवली ह्या अपघाताला पण आजच व्हायचं होतं आधीच एवढा कंटाळा आलाय कधी एकदाचा घरी जातोय आणि ताणून झोपतोय असं झालेलं आणि ही सुंदर बातमी मिळाली राहून राहून राजेशची सुद्धा निराशा झालेली निराशेने पुन्हा झोप यायचा प्रश्नच नव्हता आवाज वाढून ते दोघे पुन्हा आपल्या मार्गाला लागले रात्रीचे वाजून गेलेले वाहनांची वदळ आता संपलेली जुन्या हायवेवर तर ट्रक सुद्धा दिसायची मुश्किली होती आणि गाडी बाईक तर लांबच बघितलं एवढंच सामसूम होतं मगाशी सुद्धा म्हणून आई उठवलं तुला मला काय रोजची सवय पण तू घाबरला असतास कोणी सोबत असताना एवढा घाबरायला नाही होत रे पण आज रस्ता जरा जास्तच भकास वाटत आहे असं नाही वाटत का खरं आहे हायवेवर थोडीफार वर्दळ तरी होती दोघांचं बोलणं चालूच होतं की तितक्यात त्यांना गाडीच्या प्रकाशात रस्त्याच्या कडेला एक फलक दिसला थोडं जवळ जाऊन त्यांनी बघितलं तर दोघांच्या भोया उंचावल्या सतीशने गाडी बाजूला लावली आणि दोघे पण आश्चर्याने समोर बघू लागले कारण समोर फलक तर होता पण पन पूर्णपणे रिक्त रिकामा जसं काही त्याच्यावरची अक्षरेच कुठेतरी गळून पडलेली तो रिकामा फलक पाहून दोघांच्याही मनात जराशी शंका आली फलक तर खूप जुना दिसतोय असं पण नाही की नवीन आहे आणि त्यावर अक्षरे लिहायची राहून गेली एवढा सगळा गंज धूळ आणि आजूबाजूची झाडी बघून वाटतंय कितीतरी वर्ष जुना आहे राजेश म्हणाला सतीचे लक्ष मात्र दुसरीकडेच होते तो कोणत्या तरी विचारात मग्न होता त्याला असा विचार करताना बघून राजेशने त्याला विचारलं काय रे कसला विचार करतोय समोर बघ इकडून दोन रस्ते आहेत जो पुढचा आहे थोडा कर्व लेफ्ट आहे तो आपला जुना हायवेचा रस्ता आहे आणि त्याच्या आधी पूर्ण लेफ्ट टर्न आहे तो जरा शॉर्टकट आहे खोपोली बायपास रोड विचार करत होतो ह्या शॉर्टकट रोडने जायचं का अरे मग विचार कसला करतोस तुला आहे ना माहिती रस्ता मग घे त्या रोडने तसं पण त्या ॲक्सिडंटमुळे किती उशीर झालाय घरचे पण काळजी करत असतील मगासपासून दोन फोन येऊन गेलेत अरे हो मला माहिती आहे रस्ता मी खूप वेळा ये जा केली आहे या रस्त्याने पण दिवसा किंवा एकदम पहाटे आणि ती सुद्धा फॅमिली आणि मित्रांसोबतच असं रात्री अपरात्री तर कधीच नाही मी ह्या रोडबद्दल खूप ऐकून आहे हा रस्ता आहे शॉर्टकट पण तितकाच भयानक सुद्धा ठिकठिकाणी थीक चोर लुटारू टपलेलेच असतात आणि ह्यात भर म्हणून हा रस्ता हॉन्टेड आहे असं काहीसं मी माझ्या मित्रांकडून ऐकलेलं होतं अरे मरू देते आपल्याकडे काय आहे आणि आप आपल्याला लोटून काय भेटणार त्यांना आठाना आपण कारमध्ये सुरक्षित आहोत आणि सध्या अशा बनवलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा घरी लवकर पोहोचणं महत्वाचं नाही का आणि भूतांचं काय दिसले तर मजाच आहे लहानपणापासूनची भूतांना बघायची हाऊस तरी पूर्ण होईल राजेश मस्करीच्या स्वरात म्हणाला तसे सतीशनं पण पुढचा मागचा विचार न करता गाडी त्या रस्त्याला वळवली गाडी जशी शॉर्टकट रस्त्याला लागली तसे दोघे जरा सावरून बसले इकडे तिकडे काही दिसलं किंवा ऐकू आलं तरी लक्ष देऊ नकोस सतीशने राजेशला बजावले चिल रे नको टेन्शन घेऊस एव्हा गाडीने वेग पकडलेला हा रस्ता कोणाला फारसा माहीत नसल्यामुळे किंवा ह्या रस्त्याबद्दलच्या अफवा आख्यायिकामुळे ह्या रस्त्याला एकही गाडी नव्हती जुन्या मुख्य हायवेवर लाईटच्या पोलांमुळे जरासा हायसं तरी वाटत होतं पण ह्या रस्त्याला लाईटचा लांब लांब पर्यंत काहीच पत्ता नव्हता फक्त गाडीच्या हेडलाईटचा मोजका प्रकाश गाडीच्या एसीमुळे गाडी पूर्णपणे कुलिंग होऊन थंडी वाजायला लागली तशी सतीशने एसी बंद करून थोडा वेळ खिडकीची काच खाली केली जशी काच खाली झाली तसा बाहेरच्या भयान शांततेचा प्रत्यय त्यांना ह्या प्रवासामध्ये पहिल्यांदा आला आजूबाजूला जंगल असल्या कारणाने जंगली श्वापते जशी काय खूप वर्षांनी जागी झाली होती अधूनमधून कोल्हे कोई कानांचा वेध घेत होती त्या शांततेची पर्वा रातगिळ्यांना कुठे त्यांची किरकिर चालूच होती आजूबाजूचे वातावरण एका प्रकारच्या गुळतेखाली विरून गेले होते दोघांना मनोमन तितकीच भीती वाटत होती पण ह्याची एकमेकांसमोर वाच्यता करू शकत नव्हते किमान ह्या आताच्या वेळी तरी नाही सतीशने भीतीचं प्रतिबिंब त्याच्या चेहऱ्यावर येऊ न देता पाचवा गेअर घेऊन गाडीचा वेग अजून वाढवला पण हा वेग जास्त वेळ टिकवता आला नाही कारण त्याला बाजूच्या मिररमधून पाठीमागून एक गाडी येताना दिसली आता ह्या गोष्टीने आनंदी व्हावं की घाबरून जावं सतीशला काहीच कळत नव्हतं त्याने गाडीतल्या सगळ्या काचा बंद केल्या आणि राजेशला ठणकावून सांगितलं पाठीमागून एक गाडी येत आहे ती आपल्याला ओव्हरटेक करून पुढे जाईपर्यंत काचा उघडू नकोस राजेशनेही त्याला संमती दिली सतीशने गाडीचा वेग जरा कमी केला आणि मागच्या कारला जायला थोडीशी वाट दिली थोडा वेळ जाऊ दिले पण मागची गाडी काय ओव्हरटेक करतच नव्हती सतीशने थोडं कंटाळून पुन्हा एकदा मिररमध्ये बघितलं आणि त्याने मिररमध्ये जे बघितलं तिकडे बघून त्याची बोबळीच वळली त्याच्या सर्वांगावरून एक शहरा येऊन गेला कारण मगाशी जी गाडी त्याला दिसली होती तिकडे आता ती गाडी नसून एक ट्रक होता एक भला मोठा ट्रक सतीशला काय करावे आणि काय बोलावे काहीच कळत नव्हतं अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्याने आपले गाडीवरचे नियंत्रण हलू दिले नाही आणि राजेश घाबरेल म्हणून त्यालाही ही, ही गोष्ट सांगितली नाही कदाचित मगाशी आपल्या बघण्यात काहीतरी चूक झाली असावी असा, असा समज करून तो गाडी चालवू लागला पण त्याचा हा गैरसमज दूर व्हायला त्याला फार काळ लागला नाही कारण त्याने पुन्हा एकदा मिररमधून बघितलं त्या ट्रकच्या जागी पुन्हा एकदा तीच गाडी होती जी त्याला आधी दिसलेली होती आणि पाठवून सारखे हॉर्न वाजवत होती काय रे कटकट आहे दे त्यांना साईड जाऊ दे पुढे कुठे चाललेत मरायला काय माहीत हॉर्न वाजून अक्षरशः हैराण केलंय राजेश संतापाने म्हणाला सतीश तर पुतळ्यासारखा स्तब्ध झालेला पण तरी त्याने गाडीला जायला साईड दिली पण तरी त्याने गाडीला जायला साईड दिली तशी ती मागची गाडीसुद्धा पुढे जायला निघाली गाडी जशी त्यांच्या बाजूने चालू लागली तसे दोघांनी एकदाच त्या गाडीकडे पाहिलं आणि आता घाबरायची वेळ एकट्या सतीशवर नव्हती तर राजेश्वर देखील होती कारण त्या बाजूच्या गाडीमध्ये ना ड्रायव्हर होता ना कोणी अन्य व्यक्ती पूर्णपणे निर्मनुष्य अशी गाडी आता त्यांच्या बाजूने त्यांच्याच वेगाने जात होती ते दृश्य बघून दोघांचेही धाबे धनानले सतीशने गाडी नियंत्रणाबाहेर जाण्याआधीच अर्जंट ब्रेक मारला आणि दोघेही बर्फासारखे गार पडून गेले जसा त्यांनी ब्रेक मारला तसा बाजूच्या गाडीने सुद्धा दहा बारा मीटर पुढे जाऊन ब्रेक मारला दोघांच्याही काळजात धस्त झालं भीतीने परिसीमा गाठलेली यावेळी त्यांचा सगळ्यात जवळचा शत्रू कोण असेल तर ते त्यांचे हृदय होते कारण हृदयाची धडधड इतकी वाढली होती की असं वाटत होतं की हृदय बरगड फोडून बाहेर येणार तू तू पण तेच बघितलं ना जे मी बघितलं राजेशने घाबरत घाबरतच विचारलं पण सतीशचे मात्र त्याच्या बोलण्याकडे भानच नव्हते तो समोर एकटक बघत होता तितक्या समोर थांबलेल्या गाडीमधून एक साऊंड वाजू लागला सतीशला हा आवाज ओळखीचा होता गाडी रिवर्स घेताना इंडिकेटर आवाज करतो हा तसलाच आवाज होता समोरची गाडी हळूहळू मागे येत होती त्यांच्याजवळ देवा अजून कोणता अंत बघणार आहेस राजेश मनातल्या मनात देवाला धावा करत होता सतीश गाडी स्टार्ट कर पळव इथून लवकर राजेश जोळात ओरडला हवा जशी दगडाला आपटून जाईल तसे त्याचे बोलणे सतीशपर्यंत आपटून गेले पूर्णपणे व्यर्थ कारण सतीश तर म्युझियममध्ये ठेवलेल्या पुतळ्याप्रमाणे स्तब्ध गोठून गेला होता राजेशने त्याला जोरजोरात हलवले तेव्हा कुठे तो भानावर आला आता ती गाडी अजून जवळ आलेली काहीतरी त्वरित करायला हवं एकतर गाडी इकडून सुसाट न्यावी किंवा गाडीतून उतरून वाट मिळेल तिथे सुटावे पण ते म्हणतात ना संकट काळात ना मन साथ देत ना शरीर ह्या अवकाळीच्या कठीण प्रसंगाने गाडी चालवायची सुदत जणू सतीशमधून हिरावून घेतलेली ती गाडी अगदी जवळ आली तसं त्या दोघांनीही गाडीचे दरवाजे उघडून ज्या होत्या नव्हत्या त्या शक्तीने वाट मिळेल तसे पळत सुटले राजेश डाव्या बाजूला बसल्याने तो रस्त्याच्या डाव्या बाजूला जंगलात गेला आणि सतीश उजव्या जंगल खूप जास्त घनदाट होत दोघेही मागे न बघता कशाचीही तमानं बाळगता पळत होते धावून धावून श्वास घ्यायला जळ झाल्यावर दोघेही थांबले जेव्हा भानावर आले तेव्हा समजलं आपण मुख्य रस्त्यापासून खूपच दूर जंगलात आलो आहोत आणि त्या दुष्काळात तेरावा महिना की त्यांनी एकमेकांची सोबत सोडली होती राजेशने थोडा वेळ एका जागी उभं राहून इकडे तिकडे पाहिलं आणि परत मागे फिरला सतीशच्या शोधात तो मागे फिरणार तेच त्या जंगलातून थोड्या आतमध्ये काही झाडांच्या आड एक दुरकटसा प्रकाश दिसला अंधारातून तिमिराकडे जाणारा मार्ग की छलावा की अजून काही राजेशचे पाय थोडे लटपटू लागले राजकिड्यांच्या आवाजापेक्षा जास्त त्याला त्याच्या मनाचा आवाज ऐकू येत होता इथूनच मागे फिरून जावं असं मनोमन त्याला वाटत होत पण एक शेवटची आशा म्हणून तो त्या उजेड्याच्या दिशेने निघाला अंधाराची सवय झाल्यावर त्याला दिसले की तो प्रकाश एक बल्बचा होता आणि त्याच्या जवळ एक छोटीशी झोपडी होती काय करावे कोणी असेल का काही मदत मिळते का बघावे प्रश्नांची सरबती मनामध्ये चालूच होती जास्त विचार न करता त्यांचे पाय आपसुक झोपडीकडे वळले झोपडीचे दार अर्धे उघडेच होते कोणी आहे का आतमध्ये राजेशने जोरात विचारले आतमधून काहीच प्रतिक्रिया आली नाही दोन पावले पुढे होऊन त्याने दरवाजा ढकलून आत डोकावलं आणि आतमधले दृश्य पाहून त्याची शेवटची आशा सुद्धा मावळली आतमध्ये माणसं माणसं कसली प्रेत प्रेत होती ती जमिनीवर निप्चित पडलेली पूर्णच्या पूर्ण प्रेतांची रास सगळ्यांच्या मानेवरून रक्ताचे पाठ बाहेर आलेले त्या सगळ्यांकडे पाहूनच वाटत होते की ह्यांची कत्तल काही क्षणापूर्वीच झाली असेल सगळीकडे कुबट दुर्गंध पसरलेला राजेशला हजार मुंग्यांनी एकदाच चावा घेतल्याची जाणीव झाली त्याची किंचाळी त्याच्या तोंडातच लभली आणि तो जीव मुठी धरून पाठीमागे धावत सुटला पुन्हा एकदा वाट मिळेल तसा धावत सुटला दुसरीकडे सतीशला जेव्हा भान आले तेव्हा त्याला उमगलं तो गाडीपासून खूपच लांब जंगलात आलेला आजूबाजूला काळोख टासणी पडली तरी आवाज घुमेल एवढी शांतता सतीशच्या डोक्यामध्ये काय आले त्यालाच माहीत तो तसाच माघारी फिरला राजेश गाडी जवळच असेल त्याला एकट्याला सोडून आपण इकडे पळून आलो तो माघारी फिरून परत जाऊ लागला मागासच्या जंगली श्वाबांच्या आवाजाची जागा आता शांततेने घेतलेली इतकी शांतता की त्याला त्याच्या हृदयाचे ठोके पण ऐकू येत होते सतीश चालत तर होता पण थोडं संशयास्पद कारण तिकडून माघारी फिरल्यापासून त्याला त्याच्या चपलांच्या आवाजाखेरीज पाठीमागून अजून एका चपलाचा आवाज ऐकू येत होता सतीशने आपल्या चालण्याचा वेग वाढवला तसा मागच्या पावलांचा वेग देखील वाढला आता मात्र सतीची पाचावर धारण बसली आता धावण्या वाचून पर्याय नव्हता त्याने पाठीमागे न बघताच धूम ठोकली ती थेट गाडी पार्क केलेली तिकडे गाडीजवळ मुख्य रस्त्यावर आल्यानंतर कुठे त्याला जरा हायचं वाटलं कारण समोरच्या झाडीमधून राजेश देखील पळत पळत येत होता चल पटकन आपल्याला इकडून लवकर निघायला हवं राजेश धापा टाकत म्हणत होता त्याच्यासोबतसुद्धा काहीतरी विपरीत घडलं हे समजायला सतीशला फार काळ लागला नाही आता जास्त वेळ दवळण्यापेक्षा इकडून लवकरात लवकर बाहेर पडणे महत्वाचे होते त्यांनी गाडी काढली आता मात्र ती मगाची विना ड्रायव्हरची गाडी तिकडे कुठेच नव्हती त्यांना आणखीन बरं वाटलं सतीश गाडी चालू करणारच होता की तितक्यातच त्याला आठवलं गाडीची चावी मगाशी गाडी टाकून पळालो तेव्हा चावी गाडीतच होती आता कुठे गेली त्यांच्या विचाराचे चक्र संपायच्या आधीच त्यांच्या पाठीमागून त्यांच्या डोक्यावर जोरात प्रहार झाले डोकं सुन्न आणि बधीर होत गेलं सर्व अवयव लुळे पडले रक्ताची चिरकांडी उडाल्याची एक शेवटची भावना त्यांच्या मनात आली आणि काही समजायच्या आधीच दोघांची शुद्ध हरपली ती कायमची ए चल, -चल। बॉडी ठिकाणी लगाओ बे इनकी जग्गा त्याच्या साथीदारांना सांगत होता इनकी ऐसी की तैसी कितनी भारी बॉडी है बे इनकी क्या खाके निकले ते साले कम हात ज्यादा चलाव दुसरा शिकार आने से पहिले इनको ठिकाणे लगाओ चलो जग्गा आणि त्याचे तीन साथी रोज रात्री अपरात्री न जाणे किती वर्षापासून ह्या रस्त्यावर लूटमार चोरी ढकेती करत होते आज नीमका आयतेस राजेश सतीश तथी सापड़े दोगा शरीरा ची विवाट लावल शेकोटी पेटवन ड्रिंक कराया बसले कितने दिनों बाद बड़ी शिकार आई भाई साला अगर वो क्या कहते उसको तेरी वो ऑटो ड्राइवर वाली गाड़ियां होती ना तो ये शिकार भी हाथ से चली जाती अभी रमन तू और ये नया छोकरा इसको लेके कल शहर जाना इन दो शानों की गाड़ी बेच के आना अच्छे दाम में भाई वो तो जाने दीजिए लेकिन हमारी वो झोपड़ी वाले मरने की एक्टिंग कैसी लगी अरे सब बढ़िया मेरे बच्चों मेरे तीन शेर हो तुम अभी जश्न मनाओ सगड़े करून झाल्यावर जगा परत उठला दूसरी को गाड़ी येते का बघायला भाई आज के लिए बस हुआ ना अब कल करते हैं बाकी का काम अरे अभी तो ज्यादा देर नहीं हुई क्या करेंगे बैठ के एक और शिकार करते हैं चल गाडी निघालो त्यांनी गाडी काढली आणि पुन्हा रस्त्याच्या सुरुवातीला जाऊ लागले गाडीने स्पीड पकडला रस्ता मोकळा असल्यामुळे ते कशीही गाडी चालवत होते सगळ्याच्या सगळे जास्त ड्रिंक झाल्यामुळे पूर्णपणे नशेत होते काळाचे वेळेचे भान नव्हते आपण काय करतो कुठे चाललोय कदाचित आपण कोण आहोत याचेही भान नसावे समोरून भरधा वेगात एक गाडी येत होती नशेमध्ये असलेल्या त्यांना ह्याची कल्पना यायला कदाचित वेळ लागला ती गाडी वेगाने ह्यांच्या गाडीच्या दिशेनेच येत होती नशेमुळे हातपाय मन काहीच नीट साथ देत नव्हतं समोरच्या गाडीचा प्रकाश डोळ्यांवर हावी झाला तसं सगळ्यांनी डोळे मिटून तोंडावर हात आणले आणि मोठ्या आवाजात समोरची गाडी ह्या गाडीवर येऊन धडकली एका क्षणात होत्याचे नव्हते झाले सगळे गाडीच्या बाहेर एखाद्या कागदाच्या कपाटाप्रमाणे फेकले गेले जग्गाला शुद्ध आली तेव्हा तो जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आसपास काय चाललंय हे समजायला त्याच्या मेंदूने थोडा कालावधी लावला तो थोडा कन्ह कसा बसा त्याच्या पायावर उभा राहिला शरीरावर अपघाताने जागोजागी फाटलेले खरचटलेले त्यातून रक्त निघून जीव घेणी वेदना सुरू होती त्याने आजूबाजूला पाहिले त्याचे तीनही साथी निपचित पडून होते ते मृत झालेले कोणाची मान गेलेली कोणाचे हात कोणाचे पाय समोर दोन गाड्या होत्या एक त्यांची जिचा आता पूर्णपणे चुराडा झालेला होता आणि दुसरी समोरची त्या गाडीला मात्र थोड्या पण स्क्रॅचेस नव्हत्या त्याने डोळे पुसून नीट निरखून पाहिले आणि त्याला एक जोरदार धक्का भासला ही गाडी त्या दोघांची होती सतीश आणि राजेशची त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता असं कसं शक्य आहे त्या समोरच्या गाडीची लाईट पुन्हा पेटली गेली इंजिनचा आवाज आला गाडी स्टार्ट होऊन जगाच्या दिशेने येऊ लागली गाडीने एकदमच वेग वाढवला जगा तिकडून हलायच्या देखील मनस्थितीत नव्हता पळायचं तर दूरच राहिलं ती गाडी जगाच्या अजून जवळ आली त्याच्या शरीराचा वेध घेत जगाची कायमची शुद्ध हरपायच्या आधी त्याला दिसले की ड्रायव्हिंग सीटवर कोणीच नव्हते मित्रांनो ही थरारक भयकथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत